एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा. आजीनं कापला कोंबडा ग बाई कोंबडा. मामा माझा लंगडा ग बाई लंगडा. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी. आजीनं कापली भेंडी ग बाई भेंडी. मामाला माझ्या शेंडी ग बाई शेंडी. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजीनं केली चकली ग बाई चकली. आजीनं केली चकली की बाई चकली. मामा माझा टकला ग बाई टकला. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.